एकवीस हजार शेतकरी बाकी, शेतकरी अनुदान लाभापासून वंचित राहण्याची शक्यता. तेल्हारा तालुक्यामध्ये एकावन्न टक्के ई पीक पाहणी, तांत्रिक अडचणीमुळे उद्दिष्टपूर्ती कशी होणार? शेतकरी रब्बी हंगामातील ओवा तुरीची पेरणी हुकली. आगार परिसरातील चित्र, शेतकऱ्यांची निराशा, आता हरभऱ्याचे नियोजन करण्याची वेळ. शेतकऱ्याने चार एकरवरील सोयाबीनवर फवारले तणनाशक, सततच्या पावसाने नुकसान, पिकाला शेंगाच नाही. निवृत्तीनंतर शिक्षकांना मिळणार महिन्याला पंधरा हजार, एकशे एकोणचाळीस शाळांमध्ये होणार नियुक्ती, प्राथमिक विभाग करणार नियोजन. सोयाबीनला गौराई पावली, मुहूर्ताला पाच हजार पाचशे पंचावन्न रुपये भाव, वाशिम बाजार समितीत नवे सोयाबीन दाखल. पंधरा सप्टेंबरपर्यंत करता येणार मोबाईल नंबर दुरुस्ती, ई के वाय सी आधार सीडिंग नाही, पी एम योजनेचे अनुदान रखडले. पी एम किसान सन्मान योजनेअंतर्गतचे अनुदान मिळवण्यासाठी शेतकऱ्यांना ई के वाय सी आधार सीडिंग अनिवार्य असून त्याशिवाय योजनेचा लाभ मिळणार नाही. एक नोव्हेंबरपासून अंमलबजावणी, एक मे नंतर जन्मलेल्यांना जमीन खरेदी करताना बंधनकारक, सातबारा उतार्यावर आता लागणार आईचे नाव. दहा हजार लाभार्थ्यांना उद्या मिळणार पंधरा हजारांचा हप्ता, पंचवीस हजार घरकुलांचे नवे उद्दिष्ट, डी आर डी एची लगबग सुरू. गट नंबरमधील हजार उद्योगांच्या होणार एन एची नोंदी, जिल्हा उद्योग मित्रांच्या बैठकीत जिल्हाधिकाऱ्यांकडून सकारात्मक संकेत. योजनेचे पैसे लटकले, अनेक शेतकऱ्यांनी बदलला मोबाईल नंबर, पीएम किसान पोर्टलवर अद्यापही करता येईल मोबाईल नंबर अपडेट. व्यापारी बँकांचा हात आखडता, प्रशासनाच्या निर्देशाकडे कानाडोळा, खरीप हंगाम संपत आला तरी पीक कर्ज वाटप बावन्न टक्क्यांवरच. जिल्ह्यातील शेतकऱ्यांना भाववाढीची प्रतीक्षा, हळदीची दरकोंडी कायम, भुईमुंग साडेतीनशेंनी गडाडला. ओला दुष्काळ जाहीर करून शेतकऱ्यांना सरसकट मदत द्या. हिंगोली जिल्ह्यामध्ये गत आठवड्यात झालेल्या अतिवृष्टी सेनगाव तालुक्यातील शेतकऱ्यांचे अतोनात नुकसान झाले आहे. त्यामुळे ओला दुष्काळ जाहीर करून शेतकऱ्यांना सरसकट मदत द्यावी अशा प्रकारची मागणी अखिल भारतीय किसान काँग्रेसच्या वतीने करण्यात आली आहे. सोयाबीनवर रोगाचा प्रादुर्भाव, पंचनाम्याची प्रतीक्षा. अभय योजनेमुळे सहाशे एकतीस वीज ग्राहकांना पुन्हा प्रकाश, तेहतीस कोटी बावन्न लाख रुपयांची व्याजात सूट, ग्राहकांनी एकशे एक कोटी शहाण्णव लाख रुपये भरून घेतला लाभ. सोयाबीनला आठ हजार पाचशे रुपयांचा हमी भाव द्या. लातूर जिल्ह्यात सोयाबीनचे उत्पादन मोठ्या प्रमाणात घेण्यात येते. मागील वर्षी चार हजार सहाशे रुपयांना हमीभाव असून सुद्धा चार हजार तीनशे रुपयांना सोयाबीनची विक्री करावी लागली. त्यामुळे यंदाच्या नवीन सोयाबीनला आठ हजार पाचशे रुपयांचा हमीभाव द्या अशा प्रकारची मागणी अखिल भारतीय छावा संघटनेने केली आहे. सिंचन विहिरीच्या कामाची देयक रखडली, शेतकऱ्यांची नाराजी. महात्मा गांधी राष्ट्रीय ग्रामीण योजनेअंतर्गत सिंचन विहिरीचे कामे पूर्ण झालेली असूनही पन्नास लाभार्थ्यांची तब्बल त्रेसष्ट लाख सोळा हजार रुपयांची कुशल कामाचे देयक रखडलेले आहेत. कंपनीचा अजब कारभार, शेतकरी राजा भडकला, तेरा हजार पाचशे शेतकऱ्यांना विमा नाकारला. बालाघाटकरांची उभे पिके बारा दिवसांपासून पाण्यात, शेतकऱ्यांमध्ये संताप, अंतिम दिवस उजाडला तरी पंचनाम्याचा पत्ता नाही. पंचनामे करून भरपाईची मागणी, लीप लाईटमुळे सोयाबीन पीक पडले पिवळे. फळबागेसाठी अठ्ठेचाळीस शेतकऱ्यांची निवड, भाऊसाहेब फुंडकर फळबाग लागवड योजना. अशाच प्रकारच्या महत्त्वपूर्ण बातम्यांसाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉनला प्रेस करून घ्या व जास्तीत जास्त शेतकऱ्यांपर्यंत ही बातमी शेअर करा.